सकाळचे साडेपाच वाजले होते आणि आम्ही निघालो होतो विठू माऊलीच्या दर्शनासाठी. आमच्या निवासस्थानापासून विठू माऊलीचे मंदिर हे किमान एक किलोमीटर अंतरावर होते, त्यामुळे आम्ही सकाळी पायी पायीच निघालो होतो. तब्बल बारा वर्षांनी विठू माऊलीच्या दर्शनाचा योग आला होता आणि यावेळेस फॅमिलीसोबत असल्यामुळे एक वेगळाच आनंदही होता. दर्शन झाल्यानंतर दहा वाजता आम्ही आतमधून बाहेर पडलो होतो आणि मंदिराच्या परिसरात मोबाईल कॅमेरा अलो नसल्यामुळे ते लॉकरमध्ये ठेवण्यात आले होते. इथे विठू माऊलीच्या गळ्यात घालण्यासाठी तुळशी माळा, तुळशीचे हार विकण्यास आलेले होते. नेहमीप्रमाणेच माझ्यासाठी आकर्षण असलेला हा जुना वाडा मला तिथे भेटला. चंद्रभागेच्या काठावर असलेला हा शिंदे सरकारचा वाडा. विठू माऊलीचे दर्शन झाल्यानंतर चंद्रभागेच्या दर्शनासाठी आम्ही गेलो होतो. चंद्रभागेच्या तीरी दीनांचा कैवारी, उभा कटेवरी हात ठेवूनी. हाक देता धावून येई विठुराया पाठीराखा म्हणूनी. जगणे सार्थकी लागले देवा तुझ्या चरणात नतमस्तक होऊनी. आनंदाचे दान आज प्रत्यक्ष पदरी पडले विठुराया तुझ्या नामघोषातुनी. माझी खूप इच्छा होती, जेव्हा केव्हा मी पंढरपूरचा हा व्लॉग शूट करेल तेव्हा ह्या व्लॉगला माझी स्वतःची चारोळी मी आवाज म्हणून देईल आणि तो योग लवकरच जुळून आला.
नुकतंच आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेऊन इथे आमच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आज खूप गर्दी होती कारण विकेंड आहे आणि वर्षाचा शेवटचेही दिवस आहेत. काल आम्ही अक्कलकोटला दर्शन घेतलं, तिथेही गर्दी बऱ्यापैकी गर्दी होती. आत्ता आम्ही निघणार आहोत शिखर शिंगणापूर इथे आणि विठ्ठलाचं दर्शन अतिशय छान आणि मनासारखं झालं, छान वाटलं रुक्मिणी आणि विठ्ठलाचं दर्शन घेऊन. आणि मार्केटही आम्ही फिरलो नो आणि आत्ताच नुकतंच जेवण करून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघत आहोत.
असा काहीसा होता पंढरपूरच्या दर्शनाचा आमचा हा सुंदर अनुभव. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढील भागात शिखर शिंगणापूरच्या दर्शनाचा अनुभव आणि चहाची मैफिल स्पेशलमध्ये.